उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये हा आंब्याचा सीझन असतोच. प्रत्येकाच्या घरी हे आंबे खाल्लेच जातात. पण अशाच आंब्यापासून आपण वेगवेगळ्या रेसिपी पण बनवतो. अशीच एक महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी मी शेअर केलेली आहे. हा की कैरीचा मुरांबा किंवा आपण त्याला गुळांबा पण म्हणतो. हा गुळांबा तुम्ही एकदा केला की वर्षभर टिकून राहतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत. आपल्याला फ्रेश कैरी वापरायच्या आहेत. तुम्हाला जर मार्केटमध्ये एकदम फ्रेश कैरी मिळाल्या तर त्या तुम्ही घेऊ शकता. कैरी आता आपल्याला एकदम स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. अर्धा एक तास पाण्यामध्ये आपल्याला ठेवून ह्या कैरी नंतर आपल्याला त्याचा मुरांबा बनवायचा आहे. पाण्यामध्ये कैरी ठेवल्यानंतर त्याला एकदम चांगला पुसून घ्यायचा. त्यामध्ये थोडं पण पाणी राहिलं नाही पाहिजे, नाहीतर मुरांबा आपला खराब होऊ शकतो. त्यामुळे पाणी सर्व आपल्याला काढून घ्यायचं, एकदम चांगल्या पुसून घ्यायच्या. आता त्यानंतर आता आपल्याला ही वरची सगळी साल काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आंब्याची सर्व साल इथे मी वरती काढून घेतलेली आहे. आता सर्व साल काढून घेतल्यानंतर किसणीने, कोणत्याही किसणीने आपण हा आंबा आता किसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड किसणी असेल किंवा बारीक किसणी असेल तर तुम्ही कशानेही किसून घेऊ शकता. इथे मी थोडी मोठ्या आकाराची किसणी घेतलेली आहे. जर तुम्हाला हा आंबा कट करून घ्यायचा असेल तरी चालेल. आंबा जर किसल्यानंतर थोडंसं गुठळीला राहतं ते तुम्ही चाकूने काढू शकता. आता अशा प्रकारे सर्व आंबा आपल्याला किसून घ्यायचा आहे. इथे बघू शकता हा किस थोडा मोठा मोठाच पडलेला आहे, त्यामुळे मुरांब्याची टेस्ट खूप छान लागते. आता इथे सर्व आंबे मी इथे किसून घेतलेले आहेत. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये मुरांबा बनवायचा आहे त्यामध्येच आपण हे काढून घेऊया. जर जास्त पाणी वाटत असेल तर तुम्ही त्यातून थोडंसं पिळून घेऊ शकता. आता इथे मी वाटीने मोजून घेणार आहे. इथे मी तीन वाटी हा आपला खीस झालेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गूळ घालायचा आहे. जेवढे वाटी आपला हा खीस आहे तेवढे वाटी आपल्याला हा गूळ घालायचा आहे. आंबा थोडं कमी आंबट असेल तर तुम्ही थोडं कमी गूळ वापरला तरी चालेल. इथे मी गूळ आणि साखर दोन्हीचा वापर केलेला आहे. तुम्ही फक्त गुळापासून जर बनवायचं असेल तरी चालतो किंवा साखरेपासून जरी बनवायचं असेल तरी चालेल. इथे मी आता दोन वाटी गूळ वापरणार आहे. तर गूळ आपल्याला बारीक एकदम किसून घ्यायचा आहे चाकूने, त्यामुळे गूळ एकदम पटकन वितळला जातो. आता इथे तुम्ही बघू शकता दोन वाटी हा मी गूळ घेतलेला आहे. आंबा जास्त आंबट असेल तर तुम्ही सेमच तीन वाटीसाठी तीन वाटी गूळ घेऊ शकता, पण इथे मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इथे साखर घेतलेली आहे. हा आंबा जास्त आंबट नसल्यामुळे मी हे प्रमाण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. हे सर्व आता चमच्याने एकसारखं गूळ आणि मीठ मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. हळदीमुळे गुळांबाला खूप छान कलर येतो, त्यामुळे थोडीशी हळद घालून घेऊया आणि पुन्हा आपल्याला एकसारखं हे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, त्यामुळे गुळाचं आणि आंब्याचं पाणी सुटतं. आता इथे बघू शकता हे मी पंधरा मिनटं साईडला ठेवलेलं होतं, हे गुळाचं पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला हे तसंच गॅसवरती आता हे शिजण्यासाठी ठेवायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता गूळ अजून थोडंसं वितळलेलं नाही, पण आता आपण हे गॅसवरती ठेवणार आहोत. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवून आपण आता हे शिजवून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनटं लागतील हे शिजवण्यासाठी. जर जास्त पाणी झालं तर थोडं जास्त वेळ लागेल. आता इथे बघू शकता गुळाचं सर्व पाणी झालेलं आहे. आता मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊया. इथे मी तीन ते चार लवंग टाकलेले आहे, थोडी दालचिनी टाकलेली आहे, अर्धा चमचा इथे वेलची पूड टाकून घेतलेली आहे. तुम्हाला अख्खी वेलची जरी टाकायची असेल तरी चालेल. आता हे सर्व आपल्याला एक पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती असंच शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली तळाला लागू शकतो. आता इथे मी शिजायला ठेवून आठ ते दहा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे वरती असे बबल्स येत आहेत. मुरांबा हा शिजत आलेला आहे. गूळ याच्यामधील थोडा थोडा आटत येतो आणि तुम्ही चेक करू शकता हे गुळाचा थोडासा पाक व्हायला लागतो. तुम्ही एक तारी पाक असा चेक करू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे. इथे आता बघू शकता हा शिजलेला आहे. खूप जास्त पण आपल्याला शिजवायचा नाही, नाहीतर मग नंतर घट्ट होतो. अशाच कन्सिस्टन्सीवरती असेल तर आपल्याला त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता आपण हा गुळांबा थंड करून घेऊया. त्यानंतर आता काचेच्या एका चांगल्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया. तुम्ही कोणत्याही भरणीमध्ये ठेवत असाल तेव्हा ती स्वच्छ पाण्याने, गरम पाण्याने धुवून घ्या आणि चांगली पुसून घ्या. पाणी थोडं पण लागलं नाही पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवा. त्यानंतर आपला हा मुरांबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वर्षभर खाऊ शकता. आपला आता हा कैरीचा मुरांबा तयार झालेला आहे. तुम्ही याला जेवणासोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा ब्रेडवरती आपण जसं जॅम खातो त्या पद्धतीने खाऊ शकता. तुम्ही लहान मुलांनाही ब्रेडवरती स्प्रेड करून देऊ शकता, त्यांनाही खूप आवडेल. तर हा आपला वर्षभर टिकणारा गुळाचा मुरांबा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणखीन तुम्हाला नवनवीन रेसिपी काही बघायची असतील तर मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.